तर माझ्यावर गुन्हे दाखल करा, विवेक पंडित यांचे आव्हान. पाण्याच्या हक्काच्या लढाईसाठी महिलांच्या हातात राजदंड, जाहीर सभांमुळे पाणी आंदोलनाला उभारी. विक्रमगडमध्ये ठेकेदार, अधिकारी, दलालांवर पंडितांचा घणाघात. आज विक्रमगड तालुक्यातील शीळ या ठिकाणी श्रमजीवी संघटनेचे संस्थापक तथा राज्यस्तरीय आढावा समिती अध्यक्ष विवेक पंडित यांची तोफ कडाडली. पाण्याच्या हक्कासाठी श्रमजीवी कोणत्याही संघर्षाला तयार आहेत, असे विवेक पंडित यांनी यावेळी सांगितले. जिल्हा प्रशासन नागरिकांना पाण्याचा अधिकार देण्याची आपली जबाबदारी पार न पाडता आंदोलन करणाऱ्या सर्वसामान्य महिलांवर, कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्याची जर भूमिका घेत असेल तर पहिला गुन्हा माझ्यावर दाखल करा, असे आव्हान यावेळी पंडित यांनी केले. ठेकेदारांनी अंदाजपत्रकाप्रमाणे आणि मुदतीत काम केलेले नसल्याने सर्वसामान्य नागरिकांना पाण्याचा हक्क हिरावून घेतला जात आहे. असे असताना या हक्काबाबत आवाज उठवणे, अधिकार मागणे हा जर गुन्हा ठरत असेल तर हा गुन्हा करणारा पहिला मी आहे, असे विवेक पंडित यांनी सांगितले. दोन एप्रिलपासून ठाणे पालघर जिल्ह्यात हंडा मोर्चासोबतच विवेक पंडित यांचा तालुका तालुक्यात होणाऱ्या जाहीर सभांमुळे पेटलेल्या पाणी आंदोलनाला उभारी मिळत आहे. या सभांमधून पाण्याच्या पाईपांची खोली मोजण्यासाठी पंडितांनी दिलेला एक हातात रिकामा हंडा आणि दुसऱ्या हातात तीन फुटी दांडा हा मंत्र सध्या आंदोलनामध्ये लक्षवेधी ठरत असून हा दांडा म्हणजेच आपला पाण्याचा अधिकार घेण्यासाठी असलेला राजदंड आहे, असे ते म्हणाले. तो अधिकाराचा राजदंड मी महिलांच्या हातात दिला आहे, असे पंडित यांनी यावेळी सांगितले. पंडितांच्या या सभेने विक्रमगड परिसरातील ठेकेदार, अधिकारी आणि दलालांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. या सभेला परिसरातील मोठ्या प्रमाणात श्रमजीवी संघटनेचे सभासद आणि महिला वर्ग सहभागी झाले होते. कालच झडपोळ येथील जलजीवन मिशन योजनेचा पंचनामा श्रमजीवी संघटनेच्या महिलांनी केला होता. यावेळी तीन फुटाऐवजी वरच्यावर पुरलेला पाईप महिलांनी काढून टाकला होता. यानंतर आज झालेल्या सभेत महिलांना पाण्याच्या अधिकारासाठी लढण्याची चांगलीच ऊर्जा मिळाली आहे. ठेकेदारांनी आम्हाला विकत घेण्याचा प्रयत्नही करू नये. पालघर जिल्ह्यातील काही दलाल नेते आणि अधिकारी ठेकेदारांनी दलाली करण्यासाठी माझ्याकडे आले होते. मी त्यांना अक्षरशः हकलून लावले. त्यांनी माझी माफीही मागत पळ काढला. मी त्यांची नावे आज जाहीर करत नाही, पण नागरिकांच्या हक्काचे पैसे लुबाडून योजनांमध्ये भ्रष्टाचार करून लोकांना त्यांच्या मूलभूत अधिकारांपासून वंचित ठेवणाऱ्या ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना पाठीशी घालवण्यासाठी कुणी दलाली करण्याचा प्रयत्न केला तर त्याची तमा बाळगणार नाही, असा सज्जड दम यावेळी पंडित यांनी भरला.
माझ्या ठाणे पालघर जिल्ह्यातल्या प्रत्येक आई बहिणीच्या पाण्याचा संघर्ष आता थांबायलाच हवा. पंतप्रधानांनी दिलेल्या या जल जीवन योजनेचे पाणी टंचाईचा काळा डाग आता पुसायलाच हवा. त्यामध्ये कोणी स्वार्थासाठी आड येत असेल तर श्रमजीवी त्याला आडवा केल्याशिवाय राहणार नाही, असे ते म्हणाले. या सभेसाठी श्रमजीवी संघटनेचे सरचिटणीस विजय जाधव, जिल्हाध्यक्ष सुरेश रेंजड, प्रवक्ते प्रमोद पवार, जिल्हा उपाध्यक्षा रामा रोज, तुषार सांबरे, किशोर मढवी, पौर्णिमा पवार, लवेश कासट, लक्ष्मण पडवळे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.